थंडी चालू झाली की मी शेपूची भाजी, मेथीची भाजी ज्या अशा भाज्या असतात ज्या थंडीमध्ये आवर्जून खाल्ल्या जातात, ज्यामुळे काय होतं थंडीमध्ये जो आपल्याला सांधेवातीचा त्रास असतो, कमरेचा त्रास, गुडघेदुखी किंवा शरीरातले अनेक असे घटक असतात ज्यामुळे शापू खाणं गुणकारक असतं. तर आज आपण मुगाची डाळ घालून शापूची भाजी बनवणार आहे. त्यासाठी साधारणतः दोन तीन तास आपल्याला मुगाची डाळ इथे भिजून घ्यायची आणि नंतर स्वच्छ धुवून घ्यायची. लसूण मी इथे घेतलेला आहे आणि लसूण आपल्याला इथे ठेचून घालायचा आहे, बारीक असा वाटून घालायचा नाही आहे. मिरची आणि जिरी लागणार आहे. इथे मी शापूची भाजी घेतलेली, व्यवस्थित आपल्याला ती निवडायची आणि शापूची असो किंवा कोणत्याही पालेभाज्या असो आपल्याला त्या चिरायच्या अगोदरच धुवून निथळून घ्यायच्या, म्हणजे त्यामधलं जे जीवनसत्व असतं ते पाण्यावाटं जर तुम्ही चिरल्याच्या नंतरनं धुतल्या तर त्या निघून जातात ते जीवनसत्व. म्हणून चिरायच्या अगोदरच भाज्या आपल्याला इथे व्यवस्थित धुवून निथळून घ्यायच्या आणि मग चिरायच्या. शापूची भाजी इथे व्यवस्थित धुवून घ्यायची. चार पाच पाण्याने तुम्ही भाज्या इथे चांगलं धुवून घ्यायच्या आणि नंतर अशा चिरून घ्यायच्या. शापूची भाजी जास्त बारीक किंवा जास्त मोठी अजिबात चिरायची नाही. त्यानंतरनं आपल्याला कढईमध्ये दोन पळ्या तेल घालायचं. तेल गरम झालं, जिरे घालायची, मोहरी अजिबात घालायची नाही, फक्त एक चमचा जिरे घालायची आहे. लसूण ठेचून घ्यायचा आहे आणि भरपूर लसूण घालायचा आहे. थंडीमध्ये लसणू लसूण खाणंसुद्धा आपल्या आरोग्यासाठी गुणकारी असतं. त्यामुळे खोकला, सर्दी, घशाचे त्रास ते लसणामुळे आपले कमी होतात. ते लसूण आणि हिरव्या मिरच्या चांगल्या परतून घेतल्या. भिजवलेली डाळ जी आहे ती निथळून घालायची. तेलामध्ये डाळ आपल्याला एक मिनिटभर चांगली परतून घ्यायची, म्हणजे ती चांगली शिजली जाते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये बारीक चिरलेली जी चिरून घेतलेली शापूची भाजी ती आपल्याला यामध्ये घालायची. आता तुम्ही इथे मुगाच्या डाळीवरचं चण्याची डाळसुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला डाळी नसन घालायच्या तर शेंगदाण्याचा कूट तुम्ही इथे घालू शकता. काही घातलं तरी चालतं, पण मुगाची डाळ हेल्दी असते, पचायला हलकी असते आणि शापूच्या भाजीमध्ये खायला ती एकदम चवदार लागते, म्हणून मुगाची डाळ इथे मी घालून घेतलेली.
मीठ घालायचे, भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. भाजी आपली हलवेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे. एकदा भाजी हलवली आणि अशी बारीक झाली की गॅस बारीक करून झाकण ठेवायचं आणि साधारणतः आपल्याला ही भाजी सात आठ मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायची. सात आठ मिनटानंतर ना आपल्याला झाकण काढायचं आहे. भाजी ओली असते, सात आठ मिनटामध्ये भाजीतलं पाणी अजिबात आटत नाही, पण तरी झाकण काढायचं आणि तशीच आपल्याला उघडी ठेवून कोरडी करून घ्यायची. त्यामुळे काय होतं, भाजी काळपट पडत नाही, भाजीचा जो कलर आहे तो हिरवागार तसा टिकून राहतो. झाकण घालून पूर्ण तुम्ही कोरडीपर्यंत झाकण ठेवलं तर भाजी काळपट पडते. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित अशी सुके झालेले आणि कलर तुम्ही बघू शकता अगदी भाजीचा हिरवागार इथे राहिलेला आहे आणि व्यवस्थित शिजली गेलेली. शेपूची भाजी बनवताना ना थोडासा तेलाचा वापर जास्त करायचा, कारण भाजी उग्र असते आणि त्यामध्ये आपण डाळी घालत असतो, त्यामुळे तेल पटकन शोषून घेतलं जातं आणि अशा वेळेस भाजी रखरखीत होते, म्हणून तेल थोडंसं जास्त घालायचं. मस्त अशी चटपटीत शेपूची भाजी खायला लागते. भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.